4 वर्षीय अल्पवयीन विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार झाल्याने माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. मुंबईच्या कांदिवली पूर्व समतानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणाऱ्या एका 4 वर्षीय विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार केल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. शाळेतील कर्मचाऱ्याने विद्यार्थिनीसोबत घृणास्पद कृत्य केल्याची बातमी समोर आली आहे. नराधमाने शाळेतच चिमुकलीवर अत्याचार केल्याचे समोर आले आहे. शाळेतील कर्मचाऱ्याने मुलीला चॉकलेटच्या बहाण्याने बाथरूममध्ये नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचं समोर आलं आहे. या प्रकरणी पोलिसांनी पीडित मुलीच्या आईच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल केला असून पीडितेच्या आईच्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपीला अटक देखील केली आहे. तसेच पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार कांदिवली अशोकनगर येथील लिटल कॅप्टन प्री स्कूलमध्ये शिकणारी 4 वर्षीय मुलगी नेहमीप्रमाणे वडिलांसोबत 2 फेब्रुवारीला शाळेत गेली. शाळेतून पुन्हा घरी आल्यानंतर तिच्या पोटात लागल्याने आईने तिला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता मुलीने सांगितलं की शाळेचे काका तिला बाथरूममध्ये घेऊन गेले. चॉकलेटच्या बहाण्याने त्याने तिच्यावर अत्याचार केला. आईने तात्काळ पीडित मुलीला रुग्णालयात नेले, तिथे तिच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणी समतानगर पोलिसांनी लैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल करून आरोपीला ताब्यात घेतला आहे. पुढील तपास सुरू आहे. मुंबईच्या कांदिवली पूर्वेकडे एका खासगी शाळेत अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचार प्रकरणी पालक आता आक्रमक झाले असून पालकांकडून शाळेविरोधात तीव्र आंदोलन छेडण्यात आले आहे. कांदिवली पूर्वेकडील लिटल कॅप्टन या खासगी शाळेत शिकणाऱ्या 4 वर्षीय अल्पवयीन मुलीवर शाळेतील शिपायाकडून लैंगिक अत्याचार करण्यात आला होता. मुलीच्या पोटात वेदना होऊ लागल्यानंतर पालकांनी विश्वासात घेऊन विचारपूस केली असता अत्याचाराचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. पालकांच्या तक्रारीनंतर समतानगर पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपीस अटक देखील केली आहे. मात्र या प्रकरणात शाळेकडून हलगर्जी झाल्याचा आरोप करत पालकांनी शाळेच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडले आहे. शेकडो पालक रस्त्यावर ठिय्या आंदोलन करत होते. प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत असल्याने या ठिकाणी बघायला मिळाले. शाळेच्या मुख्याध्यापकाविरोधात देखील कारवाई करण्याची मागणी करत पालकांनी मागील तासाभरापासून रस्ता अडवून आंदोलन सुरू केलं आहे. यावेळी आंदोलक पालकांनी पोलिसांना देखील घेराव घातला असल्याचे दिसून आले. या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात येत आहे.
किया ये सिचुएशन होने के बाद भी, और वो हमारे साथ किसी हालत में हमारे साथ देने को रेडी नहीं है. उल्टा हम जब शनिवार के दिन सुबह अराउंड 10 10:30 बजे हम उनके स्कूल में गए, उन्होंने 100 नंबर पे कॉल करके पुलिस बुलवा के और लॉयर लेके आए और हमें स्कूल से बाहर निकाल दिया. और वो बोल रहे हैं कि ये हमारी रिस्पॉन्सिबिलिटी नहीं है, हमने उस बंदे को निकाल दिया है स्कूल से और वो अभी आप देखो और वो देखे.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.